Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या गावी म्हणजेच कवट्याला, कारण आमची 29 एप्रिलला कवठे गावची सुप्रसिद्ध बगाड यात्रा आहे. तर मी येणार आहे, तुम्हीही नक्की या कवठे गावच्या बगाड यात्रेचा थरार पाहण्यासाठी. या व्हिडिओतून मी तुम्हाला कवठे गावच्या बगाड यात्रेची पूर्वतयारी दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काशिनाथाचे चांगभले. आपण आता महाराष्ट्रातील खिलार बैलप्रेमी व कवट्यातील प्रगतशील शेतकरी अजित शिवाजी ससाने यांच्या दावणीवर आलेलो आहे. आता आपण त्यांच्याकडून नक्की बगाड म्हणजे काय आणि त्यांच्या बैलांविषयी माहिती मिळवूया.
नमस्कार, मी अजित शिवाजी ससाने, राहणार कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा. कवठे गाव म्हणजे स्वतंत्र सैनिकांचं गाव. पहिल्यापासून ह्या गावातील लोकांनी स्वातंत्र्य लढ्यात बरंचसं योगदान दिलं. स्वातंत्र्य लढ्यात योगदान देत असतानाच ह्या गावात एक पारंपरिक पद्धतीनं यात्रा भरवली जाते, भैरवनाथ यात्रा म्हणजेच बगाड यात्रा. बगाड यात्रा म्हणजे काय, तर गावातील लोक देवाला नवस बोलतात, माझं एखादं काम होऊ दे, मूलबाळ होऊ दे, नोकरी लागू दे किंवा कोणतेही महत्त्वाचं काम असेल त्याचा शब्द देवाला दिलेला असतो. ते काम पूर्ण झाल्यानंतर हे नवस फेडण्याची प्रथा म्हणजे बगाड यात्रा. बगाड यात्रा ही मराठी तिथीनुसार, मराठी महिन्यानुसार चैत्र कृष्ण पंचमीला असते. ह्या वर्षी ती यात्रा 29 एप्रिल 2024 रोजी आहे. 28 तारखेला देवाचा हळदीचा कार्यक्रम आहे, 29 तारखेला बगाड आहे. बगाड म्हणजे नक्की कशा प्रकारे होतं, तर आदल्या दिवशी रात्री म्हणजे हळदी ज्या दिवशी होतात त्या दिवशी रात्री बगाड्याचा कौल लावला जातो. ज्यांची ज्यांची नवस पूर्ण झालेले आहेत असे गावातील 15-20 लोक देवासमोर बसतात. गावातील गुरव देवाला कौल मागतात, प्रसाद लावतात. देव ज्या व्यक्तीचा प्रसाद देईल त्या व्यक्तीची विधिवत पूजा होते. ते देवाच्या गावातील प्रत्येक देवांची पूजा करून, भैरवनाथांची पूजा करून ते दुसऱ्या दिवशी दुपारी सुमारे 1 वाजता त्याला रथाला टांगला जातो आणि तो रथ पूर्णपणे लाकडी असतो व त्याला दगडी चाकं असतात. तो रथ विठ्ठलवाडी येथून कवठे येथे आणला जातो.
त्याला जवळजवळ ओढण्यासाठी 8 खुते आणि एका खुत्यामध्ये 12 बैलं असतात. बगाड आदल्या दिवशी रात्री, ज्या दिवशी कौल लावला जातो त्या दिवशी रात्री पूर्णपणे जागून गावातील तरुणांची ताकद व प्रौढांचा अनुभव याचं मिश्रण होऊन तो गाडा खूप चांगल्या प्रकारे बनवला जातो. त्यामध्ये पूर्णपणे लाकूड आणि दोरी या दोनच गोष्टींचा वापर केला जातो. इतर कोणताही धातू किंवा इतर कोणतीही गोष्ट त्यात वापरली जात नाही. ही रथ बनवत असताना रथाला खाली दगडी चाके असतात. दोन दगडी चाके लाकडी कण्याच्या कण्यामध्ये अडकवलेली असतात. त्याच्यावरती बुटं येतं, बुट्यामध्ये दांड्या जोडल्या जातात. दांड्यावरती साठा ठेवून त्याच्यावरती वागल्या नावाचा एक मोठं लाकूड त्या आकारात बनवलेलं असतं, ते ठेवलं जातं. आणि त्याच्यावरती एक खांब, त्याला खांबल्या म्हणला जातो. तो खांबल्या बसवून वरती कळकाच्या साह्यानं विणून बनवलेलं शेड असतं. ते शेडाच्या एका टोकाला बगाड्याला टांगलं जातं. त्याची प्रतिकृती तुम्हाला काही दिवसातच बघायला मिळेल. त्यानंतर जी बगाडाला समोरच जी बैलं झुपलेली असते, ते बैलं झुपण्याची जागा आहे, त्याला दुर्वी म्हणली जाते. आणि त्याच्यानंतर पुढं जसं जसं जाईल, चौरी, 6 बैली, 8 बैली, 10 बैली अशा प्रकारे बैलं झुपली जातात. आता या बगाडाच्या प्रथेमुळं जो खिलार गोवंश आहे, ह्या आमच्या भागातील सातारा जिल्ह्यातील काही गावांमध्ये जी बगाड प्रथा आहे, ह्या बगाड प्रथेमुळं हा खिलार गोवंश जपला गेलेला आहे. या बगाड यात्रेमुळं तरुणांमध्ये जी खिलार जातीविषयी आवड निर्माण झाली, त्यामुळे लोक गावात बरेचसे, काही गावात जास्त प्रमाणात, काही गावात कमी प्रमाणात, पण खिलार गोवंश जपला गेलेला आहे. खिलार गोवंश आम्ही जपलेला आहे. आम्ही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातून किंवा कर्नाटकातील काही जिल्ह्यातून आम्ही हे बैल खरेदी करत असतो. हा रथ ओढण्यासाठी आम्ही महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या काही भागातून, काही जिल्ह्यातून बैल खरेदी करतो. ही बैलं आपण कर्नाटकमधून खरेदी केलेली आहेत. कर्नाटकमध्ये पण एक परंपरा आहे, तेरबंडी. कर्नाटकमध्ये त्याला तेरबंडी म्हणतात. मोठ्या मापाची बैलगाडी असते. त्यामध्ये त्यांनी दिलेल्या ठराविक कालावधीत ते जितके अंतर पार पडतात त्याच्यावरती त्यांना बक्षीस ठरलेलं असतं. तर ते काम करणारी बैलं, तेरबंडी म्हणजे लॉकगाडी ओढणारी बैलं आपण ठराविक तिथून निवडून इथे आणतो. तर ही आपण गेल्या वर्षी खरेदी केलेली तिन्ही बैलं आहेत. ह्या बैलाचं नाव प्रधान आहे, त्याचं नाव भीमा आणि तो पलीकडचा आहे तो सरकार.
तर आपण आता कवठे गावातील खिलार बैलप्रेमी प्रगतशील शेतकरी सुहास दिनकर पोळ यांच्या दावणीला आलो आहोत. आता आपण त्यांच्या बैलांविषयी माहिती मिळवूया. नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव सुहास दिनकर पोळ.
बैलांची नावं सांगा.
हा बैलाचं नाव चंद्र आहे. हा आम्ही कर्नाटकवरून खास बागाडासाठी लॉक गाडीचा बैल आणलेला आहे. हा 2 नंबर बैल सोन्या, हा बैल बावधनवरून आणलेला आहे. हा खास बागाडात बावधनच्याही जोरात त्यानं काम केलेलं आहे, म्हणून आम्ही त्याला खरेदी केलेला आहे. आणि पलीकडचा बैल हा त्याकडेचा, तो नाव हिरा, तो आता दाताला चौथा बैल आहे. तो आमच्या घरच्या खिलार गाईचा बैल आहे. सगळ्यात लाडका बैल तो घरचा लाडाने आम्ही त्याला हिरा म्हणतो. त्या खास बागाडासाठी आम्ही 3 बैल दावणीला ठेवलेले आहेत.
बैलांना खुराक काय आता सध्या?
बैलाला खुराक ह्या आता गव्हाचं पीठ आहे, मकाचा भरडा आहे, शेंगदाणा पेंड आहे, फलटणी पेंड आहे. आणि सकाळचा आम्ही बैलाला खास करून दूध 4 लिटर एका टायमाला बैलाला पाजतो.
तर आता कोणत्या प्रकारचा सराव आहे बैलांचा?
आता आम्ही त्यांना लाकडाला झुंपून वाढण्याचा सराव करून घेतो आणि नांगरीला बी झुपून सराव करून घेतो बैलांच्याकडून.
शेतीची कोणकोणती कामं होतात बैलांपासून?
शेतीचे काय ऊसांना भर घालणे, पेरणी व ही कामे करून घेतो आम्ही शेतीची.
तुमच्या किती पिढ्यांपासून बैल आहेत तुमच्या दावणीला?
आमच्या 3 पिढ्यांपासून दावणीला बैल आहेत. आमचे <clears throat> कैलासवासी कोंडेबा बाळाफूळ आजोबा यांच्यापासून परत आमचे चुलते राजेंद्र कोंडेबा पोळ आणि आमचे वडील दिनकर कोंडेबा पोळ, आमचे दुसरे चुलते यशवंत कोंडेबा पोळ यांच्यापासून आमच्या कुटुंबाला बैलाचा नाद आहे. आणि आमच्या दावणीला बैल असल्यामुळे मागच्या आमच्या 2 पिढ्यांना पण हा नाद रक्तात उतरलेला आहे. त्यामुळं आम्हाला बैलांशिवाय करमत नाही.
नक्की दुर्वीची बैल म्हणजे काय?
दुर्वीची बैल ही गाड्याला मागं झोपल्यानंतर कुठेही बांधातनं हा शेतातनं गाडा निघालेला असतो. बैल जर नुकसान असला तर बैल नुकसान दुर्वीला चालत नाही. बैलाच्या अंगावर यासारखे जबरदस्त जबाबदारी असते. त्यासाठी मोठ्या मापाची धिप्पाड बैल दुर्वीला मागं झुंपली जातात. त्याशिवाय गाडा हा हलत नसतो.
तर यावर्षी कोणता बैल आहे दुर्वीला?
तसं काय नसते, कारण दुर्वीला मोठ्या मापाची बैल ही कायम जोडली जाते. बैल बारीक दुर्वीला कधी चालत नसतो. मोठ्या मापाची बैल असली म्हणजे दुर्वीला समानतेनं गाडा हल्ला जातो, निघाला जातो. दुर्वीला कायमची ही दोन्ही बैल आम्ही दुर्वीसाठीच आत्ता चालू वर्षी आणलेली आहेत बैल.
आपल्या कवठे गावातील नादभक्त बगाडप्रेमी धनंजय करपे बापू आता आपल्याला बगाड साहित्याबद्दल माहिती सांगतील.
नमस्कार, मी धनंजय करपे, राहणार कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा. काळ भैरवनाथ आणि आई जोगेश्वरी यांचे बगाड यात्रा संपन्न होणार आहे 29 एप्रिल 2024 रोजी. या नाथांच्या बगाडासाठी म्हणजे बगाड म्हणजे रथ, रथ ओढण्यासाठी पहिल्यांदा तो लागतो तो हा काना. कान्याला ही चाकांची जोड असती, त्याशिवाय रथ ओढला जात नाही.
नमस्कार, मी संदीप पोळ, कवठे, तालुका वाई. भैरवनाथ यात्रेनिमित्त आत्ता बगाडाची तयारी चालू झालेली असताना या ठिकाणी आत्ता बुटा, कणं आणि चाकाचं काम जवळजवळ होत आलेलं आहे. शुद्ध पंचमीला यात्रा असते भैरवनाथाची आणि ते यात्रेनिमित्त आत्ता या ठिकाणी खांबाची उंची साधारण 22 फूट आहे. त्याचबरोबर आता दांड्यांची कामं चाललेली आहेत आणि बगाड हे कवठे गावचं एक प्रतीक आहे. महाराष्ट्रात नावाजलेलं गाव असल्यामुळं स्वातंत्र्य सैनिकांचं गाव आहे आणि या गावची बगाड यात्रा ही महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर इथं बुट्याचं काम आत्ता पूर्ण झालेलं आहे. हे बुट्याचं लाकूड आहे. जुन्या पिढीतले आमचे ज्ञानेश्वर सुतार हे बी काम करते ती. त्याचबरोबर संजय सुतार, यशवंत सुतार आणि संजय सुतारांची दोन्ही मुलं ही संपूर्ण बगाडाचं सुतार कंपनी आमच्या गावातली एकोप्यानं काम करते ती आणि संपूर्ण गाव या बगाडासाठी रात्रंदिवस झटत असतं.
मी राजेंद्र पोळ. <clears throat> सध्या ही दांड्यांचं काम चालू आहे. इथं साधारणतः 15 फूट लांबी, 6 बाय 6च्या बगाडाला 2 दांड्या लागतील. तिथले ह्या दांड्या नव्या करायचं काम चालू आहे सध्या. त्याच्याबरोबर ही बाहुली मागं दिसते, ही बाहुली आहे, शिडाला अडकवायचं काम हे बाहुलीत करायला लागते संपूर्ण. ह्या बगाडासाठी बाहेरनं परराज्यातनं बैलं मोठी मोठी इथं जे बैलं शौकीन आहेत मुलं, ती बैलं घेऊन येते. ती लाख 1.5 लाख रुपयाची बैलं मुलं घेऊन येते तिथं बगाडाला. गावचं बगाड म्हणजे हे कवठे गावचं एकोप्याचं प्रतीक आहे. इथं लहान थोरं मुलं एकमेकाला सगळ्यांना सांभाळून शनी काम करत असते. ती बगाड जोपर्यंत गावात येत नाही तोपर्यंत एक दिलानं एक दिवसानं बगाड ही गावापर्यंत पोचवायचं काम सगळं तरुण वर्ग ज्येष्ठ मंडळांचं मार्गदर्शन करून शनी चालू हे काम अखंडितपणे पहिल्यापासून आत्तापर्यंत चालत आलेलं आहे. आणि गावची सुतार कंपनी ही पाडव्यापासनं 15 दिवसापासनं कंप्लीट ह्या कामात व्यस्त असते. जी
मित्रांनो, आपण आता कवट्यामध्ये स्वराज संदीप पोळ यांच्या दावणीवर आलेलो आहे. आता आपण त्यांच्या बैलांविषयी माहिती मिळवूया. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव?
स्वराज संदीप पोळ.
बैलांचं नाव काय दोन्ही?
एकाचं नाव हिरे आहे, एकाचं नाव पाखरे आहे.
पलीकडचा पाखरे आत्ता नवीन खरेदी, ती खालनं घेतली कर्नाटकातून, संतोष कपूरकडून जोडी.
किती हजारचे?
दोन्ही मिळून 2.5 लाखाची जोडी.
पलीकडचा किती पाखरे?
पाखरे आत्ता लाखाला घेतलाय तो, 1 लाख.
कवठे बगाड यात्रेसाठी.
कवठे बगाड यात्रेसाठी खास आणले ती दोन्ही.
बगाडासाठी सराव काय असतो बैलांचा?
आमच्याकडे बगाडासाठी बैल मुख्य करून लाकूड पळावतो आम्ही आणि इतर दिवशी आपलं बगाडाच्या आधी लाकूड पळावल्यामुळे इतर दिवशी रानातली कामं करून घेतो त्यांच्याकडून. सऱ्या सऱ्या म्हणा, पेरणी इत्यादी सगळी कामं त्यांच्यापासून करून घेतो आम्ही.
खुराक काय झालं आता?
खुराक आत्ता त्यांना गव्हाचा भुसा आहे, फलटणी, शेंगदाणा आहे, उडीद आहेत, अजून बरेच प्रकार आहेत त्यात.
शेतीसाठी बैल चांगली का ट्रॅक्टर?
बैल चांगली. ट्रॅक्टरच्या मशागतीत रान कठीण होत जातं, बैलाच्या मशागतीत रान हे मऊ राहतं कंटिन्यू.
दुर्वीला कोणता आहे बैल यावेळी?
दोन्हीतला एक कुठला पण जाणार चान्स भेटला तर यंदा.
खोता कोणता आहे तुमचा?
एक नंबरचा खोता आहे. येताना एक नंबरचा खोता हलवायलाच तिथून.
कोणता नाव काय?
नानासाहेब बाबूराव पोळ खोत्याचं नाव आहे. 29 एप्रिल 2024ला आमचं कवठे गावचं बगाड आहे. तरी सर्व खिलारप्रेमींनी व सर्व यात्रेकरूंना बगाड पाहण्यासाठी यावं.
का? तर आपण आता अतुल अर्जुन करपे यांच्या गोट्यावर आलेलो आहे. आता आपण त्यांच्या बैलाविषयी माहिती घेऊया. नमस्कार, आम्हाला थोडी बैलाविषयी माहिती सांगा. तुमचं नाव काय?
अतुल अर्जुन करपे.
बैलाचं नाव?
सुंदर.
याला खुराक काय आता?
शेंगदाणा पेंट, मका चुनी, गव्हाचा भरडा.
किती वय किती आहे बैलाचं?
बैल 3 वर्षाचा बडाव आहे.
या वर्षीला दुर्वी?
दुर्वीला आहे बैल. नवीन खरेदी आहे, सिद्धटेकवरनं बैल घेतलेला आहे.
किती रुपयाची खरेदी आहे काय?
बैल 70,000 रुपयाला घेतलेला आहे हा. कवठे गावच्या बगाडा बघण्यासाठी सर्व भाविकांनी उपस्थिती दाखवावी व असे दष्टपुष्ट बैल पाहण्यासाठी खूप मिळतील. यासाठी 29 एप्रिलला कवठे गावचे बगाड आहे, तरी सर्व खिलारप्रेमींनी बगाडासाठी उपस्थित राहावे.
आपण आता अक्षय अविनाश करपे यांच्या दावणीला आलेलो आहोत. आता आपण त्यांच्या बैलाविषयी माहिती घेऊया.
नमस्कार, माझं नाव अक्षय अविनाश करपे. आम्ही हा बैल कवठे बगाड यात्रेसाठी नवीन खरेदी केलेला आहे. हा बैल आम्ही पुसेगाव येथून खरेदी केला. बैलाचं वय आत्ता 6 वर्ष आहे. बैलाचं नाव लक्षा आहे आणि बैलाचे माप आत्ता 5.5 इथे आहे. बैलाला आम्ही रोज खुराक देतो. खुराकामध्ये मका भरडा, फलटणी पेंड, शेंगदाणा पेंड अशा प्रकारे देतो. कवठे बगाड यात्रा 29 एप्रिल 2024 रोजी आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील खिलार प्रेमींनी यात्रेसाठी आवर्जून हजर राहावे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी या व्हिडिओतून कवठे बगाडाची पूर्वतयारी दाखवली आहे. पुढील व्हिडिओ कवठे बगाड यात्रा 2024 वर असेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.